आदर्श सर्प मित्रग्रुप चे नदीम भाऊ यानी रात्री 1 वाजता अजगर जातिचा साफ धरला टि मार्ट येथे किंवा दुसरा अजगर हा दत्तु मोरे यांनी नकाने रोडला धरला. त्यांनी अजगरला धरुन ललिंग लांडोर बंगलेला छोड नेयात आले.
वो उसको पाँव है ना वहाँ पे.
हाँ सानिया.
साना, पीछे आ बेटा, इधर पीछे है साना.
स्टिक दे.
काल इकडे पुढे धुळ्यातून दोन अजगर पकडले होते. एक डीमार्ट जवळील गोशाळा या ठिकाणी आणि दुसरा जो आहे महादेव मंदिराजवळ आपण नदीच्या, पांढऱ्या नदीच्या किनारी दोन अजगर पकडले होते. ते आता पुन्हा आपण लांडोर बंगला लळिंग येथे सोडण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही बघाल, हा एक अजगर जो आहे हा कमीत कमी 4.5 फुटाचा हा आपल्याला आढळून येतोय आणि हा जो अजगर आहे दुसरा, तो कमीत कमी 6 ते 7 फुटाचा अजगर आहे. हे बिनविषारी आहेत. यांना पुन्हा आपण लळिंग कुरणात लांडोर बंगला, लळिंग कुरणाजवळ धुळ्यातील लळिंग कुरण जे आहे लांडोर बंगला या ठिकाणी सोडतो आहोत. तुम्ही बघाल आता सोडताना यांना. धन्यवाद.
रेडी.
मित्रांनो, मी संतोष गुप्ता, माझ्यासोबत आदर्श सर्पमित्र ग्रुपचे अध्यक्ष दत्तात्रय मोरे, नदीम अन्सारी, सानिया अन्सारी तसेच अस्मित बागुल धुळ्यातून विविध साप हे आज लळिंग कुरणात सोडण्यासाठी आलेलो होतो. तुम्ही पाहिलेत की ते साप सोडले. तरी तुम्हाला यापुढे कुठले साप दिसले तर कृपया त्यांना न मारता सर्पमित्रांना बोलवा. सर्पमित्र त्यांना सुरक्षित पकडून पुन्हा निसर्गाच्या आधिवासात सोडतील. तशी आम्ही सर्पमित्रातर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.
टीव्ही बात.